कार्यक्रमात सुनीताताई आणि अमित आणि मी आज सर्वांना प्रश्न विचारणार आहे या कार्यक्रमामध्ये. तर माझा आवाज व्यवस्थित ऐकू येतोय का दोघांना पण?
हो, येतोय सर.
हा, अगदी अगदी बरोबर येतोय.
हा. आता हे आपलं डमी रेकॉर्डिंग आहे, बरोबर ना अमित?
हा,
बरोबर ना?
हो, बरोबर. रेकॉर्डिंगचं ऑप्शन चालू केलेले आहे.
हा, चालेल. तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की कौशलम न्यासातर्फे गीता मंजुषा मंथन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि आपला त्याच्यामध्ये एक महत्वाचा सहभाग होता. तर ह्या कार्यक्रमाबद्दल एक नाविन्यपूर्ण उपक्रम होता आणि ह्या कार्यक्रमाबद्दल सर्वांना माहिती मिळावी याच्यासाठी आज मी काही आपल्याला प्रश्न विचारणार आहे. तर
जरूर.
हा, तर रोहिणीताई आल्यात का?
हा, ते होतं ते जॉईन त्यांचं टॅब ते मेल घेतात ते.
ठीक आहे, ठीक आहे.
हा.
माझा पहिला प्रश्न सुनीताताईंना असा आहे की गीता पठण स्पर्धा ऐकवत होत्या, गीतेचं गीता पाठांतर स्पर्धा ऐकवत होत्या, पण ही नेमकी गीता मंजुषा मंथन म्हणजे नक्की काय संकल्पना आहे?
हा. हा. हे जे नाव आम्ही दिलेलं आहे श्रीगीतामंजूषामंथन, तर या नावामध्येच आमच्या ह्या कार्यक्रमाचं सगळं एक सार दडलेलं आहे. मंथन याचा अर्थच असा होतो की अतिशय अर्थपूर्ण काहीतरी किंवा खूप विचार करून आणि खूप चर्चा करून किंवा एखाद्या निष्कर्षापर्यंत आपण जेव्हा जातो तेव्हा त्या गोष्टीचं मंथन करतो असं म्हणतात. जसं ताकाचं मंथन केल्यानंतर नवनीत म्हणजे लोणी निघतं, तसं एक आपल्याला एक वेगळा अर्थ या गीतेच्या अनेक प्रश्न आपल्याला जीवनात असतात आणि त्या सर्वांची उत्तरं गीतेमध्ये आपल्याला मिळतात. तर हे नेमके प्रश्नांची उत्तरं मिळतील म्हणजे काय होईल, पण त्याचा अर्थच कळत नाही. गीता वाचल्यानंतर आपल्याला गीतेचा अर्थ नीट कळत नाही आणि नुसता शब्दार्थ जाणून तो उपयोगी पडत नाही. त्याच्यामध्ये अनेक अर्थ आहेत, भावार्थ आहे, गूढार्थ आहे, पुढे मतितार्थ आहे. असे जेव्हा आपण अर्थांचे एक एक पदर उलगडत जातो तेव्हा त्या अर्थाचं खऱ्या अर्थाने मंथन होतं आणि हेच आम्हाला अपेक्षित आहे. अगदी छोटासा शब्द बऱ्याचदा अडतो आणि त्याचे अनेक, आपल्याला माहिती आहे संस्कृत भाषा इतकी वैविध्यपूर्ण आहे की एकाच शब्दाला 2-3 अर्थ असू शकतात आणि ते वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या संदर्भात वापरले तर अनेक अर्थ त्यातनं निघतात. त्यामुळे अर्थाचं मंथन होणं गीतेचा अभ्यास करताना नुसतं पठण करूनही बरेच फायदे मिळतात खरंच आहे, पण जर तुम्ही अर्थ समजून त्याचं पठण आणि मनन चिंतन केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे अर्थ सगळ्यांना नीट समजावून घेता यावा आणि अर्थ एकदा कळल्यावर त्याची गोडी आणखी वाढावी, हाच आमच्या कार्यक्रमाचा मूलभूत हेतू आहे.
आता आपल्या रोहिणीताई आपल्याला जॉईन झालेल्या आहेत.
हा, नमस्कार रोहिणीताई, आपल्या या चर्चेमध्ये स्वागत. रोहिणीताई, आवाज ऐकू येतोय का? माझा परत एक प्रश्न सुनीताताई तुम्हाला आहे की मी याच्याबद्दलची माहिती घेतली तर तुम्ही गीतेतील 18 अध्यायापैकी काही ठराविक अध्याय निवडलेले होते या स्पर्धेसाठी.
हा.
तर असे कुठले अध्याय तुम्ही निवडलेले होते आणि तेच का निवडावे असं, म्हणजे त्या अध्यायांचं वैशिष्ट्य काय आहे?
नाही, नाही. ही जी स्पर्धा आहे, आता आपल्याला माहितीच आहे की गीतेमध्ये एकंदर 18 अध्याय आहेत. तर ह्या स्पर्धेसाठी तुम्ही कुठलाही अध्याय निवडू शकता.
हो.
त्याची संपूर्ण मुभा जे आमचे स्पर्धक असतात, जे गटसहभागी असतात, जे भाग घेतात या कार्यक्रमात, त्यांना ती संपूर्ण मुभा दिलेली आहे. आम्ही कुठल्याही प्रकारची काही त्यांना सक्ती करत नाही की अमुक एकच अध्याय क्रमांक 5च घ्या किंवा 12च घ्या किंवा 18च घ्या, अशी कुठल्याही प्रकारची सक्ती आम्ही करत नाही. ज्या अध्यायाचं पाठांतर त्यांचं चांगलं झालेलं आहे आणि विशेषतः अभ्यास ज्या अध्यायाचा चांगला झालेला आहे तोच अध्याय त्यांनी निवडावा आणि हे संपूर्ण स्वातंत्र्य आम्ही सर्व सहभागींना देतो. म्हणजे किती वेळा तरी असं झालेलं आहे की आता आपल्याला सर्वांना माहितीच आहे गीतेतला 12वा अध्याय हा बऱ्यापैकी सोपा आहे आणि अगदी सहज, म्हणजे लहान मुलांकडनंही आपण पहिल्यांदा मला वाटतं 12वा अध्याय बरेच जण पाठ करून घेतात. तर तो 12वा अध्याय हा दोन दोन गटांनी घेतलेला आहे. जसे आमचे 4 ते 5 गट सहभागी असतात त्यापैकी 2 गट सहभागींनी 12वा अध्याय घेतलाय. पण काही हरकत नाही आमच्यासाठी. आमच्याकडे गीतेचे खूप मोठे अभ्यासक आहेत, लीनाताई आहेत आणि बाकी इतर अनेक अभ्यासक आहेत. त्याच्यावरचे सुंदर प्रश्न, अगदी छोटे छोटे पण खूप छान प्रश्न त्याच्यावर काढले जातात, वेगवेगळे प्रश्न काढले जातात आणि अर्थाचं मंथन जे अपेक्षित आहे तेच शेवटी आम्हाला त्याच्यातनं मिळतं.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे कुठलाही अध्याय घेण्याची आमची कुठलीही सक्ती नाहीये यामध्ये. तुम्हाला संपूर्ण मुभा आहे की कुठलाही अध्याय घ्या तुम्ही.
संपूर्ण स्वातंत्र्य तुम्ही स्पर्धकांना दिलेलं आहे.
हो, अगदी संपूर्ण मुभा दिलेली आहे आम्ही स्पर्धकांना.
हे हा, अतिशय चांगली संकल्पना आहे.
हा.
तर मला आता अमितला मला प्रश्न विचारायचा आहे की या स्पर्धेचं स्वरूप कसं होतं नेमकं?
स्वरूप अशा प्रकारे होतं की जिथं आपण गीता मंजुषा मंथन नाव देतो, तिथं गीतेच्या प्रश्नांचं गीतेबद्दल मंथन केलं जातं. मग त्याबद्दल असं स्पर्धा म्हणत नाही आम्ही त्याला, आम्ही त्याला मंथन म्हणतो. पण स्पर्धा शब्द घ्यावाच लागतो नाही का तिथे. ते एक प्रकारचं मंथन होतं.
बरोबर.
म्हणजे स्पर्धा म्हणजे कसं झालं की त्यात बक्षीस द्या, पण आम्ही बक्षीस असं द्यायचो की लोकांना त्यातनं नाही का आनंद वाटावा की नाही का आपण ह्या प्रकारे उत्साही होतात लोक बक्षिसं दिल्याने. पण हे स्पर्धा नसून हे मंथन होतं.
तर ह्याच्यामध्ये आम्ही असं करायचो की 4 गट, 5 गट असायचे किंवा 3 गट असायचे. प्रत्येक गटामध्ये 3 ते 4 किंवा नाही का असे 4-4 लोकं एका एका गटामध्ये असायचे. तर आम्ही प्रश्न असे विचारायचो की नाही का एखाद्या शब्दाचा अर्थ सांगा, एका वाक्यात उत्तर द्या किंवा समास ओळखा, काळ ओळखा, असं अशा प्रकारचे प्रश्न असायचे. तर त्यावरनं लोकं उत्तरायची आणि जर उत्तर नाही आलं तर असं नाही की त्या उत्तराचं पुढं काही होणार नाही. तर परीक्षक असतात किंवा लीना मॅडम आपल्या, त्या सगळं त्या प्रश्नाचं उत्तर उलगडून सांगतात सगळ्यांना की याचं उत्तर असं आहे, त्याला काय म्हणलं पाहिजे, असं असं सगळं सांगतात. तर अशा प्रकारे एक मंथन हे ह्या गीतेमध्ये आम्ही ह्या स्पर्धेमध्ये घेतलं.
आता अमित, हॅलो अमित,
हा बोला सर.
तू युवा वर्गाचं प्रतिनिधित्व करतोस, तर यामध्ये युवक वर्गाचा सहभाग कसा होता? युवक वर्गाच्या प्रतिक्रिया काय होत्या? ते फक्त तुझं.
युवक वर्ग म्हणलं तर माझ्यापेक्षा लहान मुलं पण स्पर्धेमध्ये आले होते आणि त्यांचा उत्साह तर खूप जास्त होता की स्पर्धा म्हणजे नाही का खूप मोठं असं बक्षीस बिक्षीस भेटणार ह्या प्रकारे नाही का सर्वजण कसा प्रयत्न करतात तसं ती उत्साह होती युवक वर्ग. तसं आपण स्पर्धकांना म्हणजे नाही का परीक्षकांना पण आपण प्रश्न विचारतो गीता मंथनामध्ये मध्ये मध्ये, तर त्यांना पण असा उत्साह वाटतो की नाही का असा प्रश्न यायला ते पण उत्साही असतात, ह्याचं उत्तर मला येतं, मी दिलं पाहिजे, असं आपण परीक्षकांना सुद्धा विचारतो. तसंच युवक वर्ग पण त्यामध्ये भरपूर प्रमाणात होता, सर्वांनी चांगली उत्तर दिली. जे परीक्षक म्हणतो आपला प्रेक्षक जे होते, प्रेक्षकांनी उत्तर दिले तर आम्ही त्यांना सुद्धा काहीतरी असं छोटंसं बक्षीस द्यायचं, त्यामुळे ते अजून उत्साही व्हायचे.
बरोबर. मला सुनीताताईंना प्रश्न विचारायचा आहे की याच्यामध्ये मंथनामध्ये प्रश्न विचारले ते कुठल्या स्वरूपाचे होते?
हा, अतिशय ते प्रश्नांचे आम्ही एक 4-5 गट केलेले आहेत. म्हणजे त्याच्यातले पहिले 2 मुख्य गट असे आहेत की पाठांतर, की एक एक श्लोक म्हणायचा आणि 3 श्लोक म्हणायचे. मी ते श्लोकाचा पहिले 2 शब्द सांगतो आणि मग त्याचा पुढचा श्लोक म्हणायला सांगतो. सो पाठांतर कसं आहे हे ह्याच्यावरनं नीट समजू शकतं परीक्षकांना. मग त्याच्यानंतर व्याकरणाचे प्रश्न असतात. मग व्याकरणामध्ये जे सर्व प्रकारचं व्याकरण संस्कृतचं आहे, लिंग, वचन, काळ, असं संपूर्ण व्याकरण म्हणजे असं त्या व्याकरणावरचे प्रश्न आम्ही विचारतो. शब्दार्थाचे प्रश्न विचारतो आणि अर्थाच्या याच्यामध्ये आम्ही श्लोकाचा अर्थही कधी कधी विचारतो.
आणि सगळ्यात गमतीचा प्रश्न म्हणजे आमचा असा असतो की जो सगळ्यांना थोडासा गुगली कदाचित वाटू शकतो, तो म्हणजे आम्ही जी महाभारतामध्ये ही गीता सांगितलेली आहे, तर महाभारत आणि एकंदर श्रीकृष्ण यांच्या जीवनाविषयीचे पण आम्ही काही प्रश्न विचारतो की जे त्या संदर्भाला अनुरूप असतात. साधारण त्या श्लोकाला म्हणा, जो श्लोक घेतला असेल, जो अध्याय घेतला असेल, तर त्या अध्यायाला ते अनुरूपच असतात. पण ते महाभारतावरचे अवांतर प्रश्न जे आहेत, म्हणजे त्याचाही थोडासा आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, किंवा रणांगणावर कशी परिस्थिती होती किंवा अशा तऱ्हेचे काही प्रश्न असतात, तर तसेही प्रश्न आम्ही त्याच्यामध्ये विचारलेले आहेत. आणि ते प्रश्न खूप लोकांना आवडतात, सगळ्यांनाच आवडतात, स्पर्धकांनाही आवडतात आणि प्रेक्षकांनाही ते प्रश्न खूप आवडतात.
बरोबर. आता ह्याच्यात ही स्पर्धा झाली, आता पण कोरोनाची साथ चालू आहे आणि एकूणच गीता स्वतः ताणतणावाच्या क्षणी सांगितली गेली, म्हणजे युद्धभूमीवरतीच गीता सांगितली गेली.
हा.
त्यामुळे अर्जुन सुद्धा तणावाखाली होता आणि गीता हे तणावमुक्तीचं सुद्धा एक खूप मोठं उदाहरण आहे.
हो, बरोबर. साधनच आहे जणू काही ते.
गीतेतील जे तत्वज्ञान सांगितलं आहे, तर ह्या कोरोनाच्या काळात गीता कशी मार्गदर्शक ठरू शकते?
बरोबर. कोरोना काळ हा तर फारच खरं म्हणजे कठीण काळ आपण अनुभवला आहे आणि अजूनही अनुभवतच आहोत. म्हणजे असं काही ते संपूर्णपणे संपलेलं नाहीये जगावरचं संकट. जरी थोडंफार कमी आता झालेलं असलं तरी ते संकट खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या समोर आहे उभं. ते कसं काय आपण त्याला तोंड द्यायचं, की कसं स्थितप्रज्ञ राहायचं, जो प्रश्न अर्जुनाला पडला की समोर सगळे त्याचे आप्तस्वकीय पाहून त्याला ती लढाई करण्याचं अवसान त्याचं गळलं आणि तो लढाईतनं माघार घ्या. आपण अशी माघार कधीच कुठल्या प्रसंगी घ्यायची नसते आणि आपण अतिशय स्थितप्रज्ञपणे त्या गोष्टीकडे बघून आपण काय उपाययोजना करू शकतो त्या प्रसंगानुरूप ते पाहणं हे आपल्याला गीता शिकवते. ही जी दृष्टी आहे, आपली दृष्टी आपण एखाद्या गोष्टीमध्ये इतकी ती मोहानी, लोभानी आपली त्यामध्ये अगदी जखडून गेलेली असते आणि मग त्याच्यातनं आपण बाहेर पडू शकत नाही. पण असं होता कामा नये. आपण थोडं स्थितप्रज्ञ राहून नेमकी आजच्या काळाची गरज काय आहे तो ओळखून त्याच्यातनं मार्ग हा आपल्याला काढावाच लागतो आणि ते काढायला नक्कीच गीता शिकवते.
अमित, मला तुला एक असा प्रश्न विचारायचा आहे की तू सध्याच्या टेक्नोसॅव्ही पिढीचा, कॉलेजच्या युथचा एक प्रतिनिधी आहे आणि त्यामुळे खरं म्हटलं तर आताची नवीन पिढी आहे, म्हणजे आपली माझ्या ज्युनियर्स असतील त्यांचे, ते सहसा भगवद्गीता किंवा जी आपली जुनी
हां, विचारा ना. हां. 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 हां.
वेद असू दे, ती ह्याकडे वळताना दिसत नाही. पण याच्यामध्ये असं वैशिष्ट्य दिसलं की बरेच तरुणांचा सुद्धा याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग होता.
हां.
तर तुझे काही मित्र आहेत त्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग आपल्या स्पर्धेमध्ये घेतला, मंथनामध्ये घेतला, त्यांच्यामध्ये आधी आणि नंतर असं तुला काय परिवर्तन?
हो, होतं. तसं म्हणलं तर माझे मित्र नव्हतेच त्याच्यामध्ये जास्त असं. कोणी नव्हतं.
हां.
ते सगळे आपल्याच नाही का कौशलच्या वतीने सर्वजण आले होते.
बरोबर.
तर त्यामुळे लोकांमध्ये कसं त्यांना उत्साह वाढतो एक प्रकारे त्यांचा आणि गीतेच्या ज्ञान आत्मसात केल्यामुळे त्यांना त्यांच्यामध्ये पण काहीतरी जाणवतं.
हां.
आता त्यांच्या प्रतिक्रिया तसं आम्ही कोणाच्या घेतल्या नाही प्रत्येकाच्या अशा. तर एक प्रकारे तो पण प्रयत्न करेन आम्ही की प्रत्येकाच्या आयुष्यात गीतेबद्दल काय-काय आहे, ते पण आम्ही जरा जाणून घेण्याचा प्रयत्न करेल आणि ते पण व्हिडिओ रेकॉर्डरद्वारे प्रकाशित केलं जाईल एक प्रकारे.
नाही, त्यातनं तुला जरी काय हे वाटला की ह्या सगळ्या स्पर्धेच्या मध्ये तू एक पडद्यामागचा आणि याच्यामध्ये प्रमुख सूत्रधार होतास, तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ह्या सगळ्या गीतेच्या मंथनाचा आधी आणि नंतर ह्याचं तुला काय होतं?
हां. <chuckles> हो. हां. हां. हं.
म्हणजे आधी तू होतास आणि ह्या प्रोसेसमध्ये आल्यानंतर किंवा कौशल्यांचं काम केल्यानंतर तुला असं तुझ्यामध्ये काय बदल जाणवतो?
हां. हां. एक प्रकारे मला सगळं मॅनेजमेंट करायचं. आता हे सगळं मॅनेजमेंट मी फडके मॅडम, आपल्या लीना मॅडम आणि इतर संस्था ज्या आहेत त्या करतो. तर मला एक मॅनेजमेंट कसं करायचं, कसं-कसं पुढं कार्य करायचं, ते सगळं यातनं करता आलं. एक प्रकारे ते मी शिकलो. आणि तसंच गीतेचं म्हणलं तर ते आता मला तर गीता जास्त पाठ नाहीये काय असं नाही का मी वाचली नाहीये. <chuckles> ते पण मी प्रयत्न करेल की मी जसं कार्यक्रम घेतो तर मी पण त्या स्पर्धेमध्ये सहभागी होईल.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे ह्या अशा स्पर्धा आयोजित केल्यामुळे तुमचा एक जो कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास, तो नक्कीच तुझ्यामध्ये दिसतोय.
असं मी पण ठरवतोय. हां. हां. हो.
मला सुनीताताईंना हा प्रश्न विचारायचा की मी परीक्षकांची यादी पण बघितली, मार्गदर्शक करणाऱ्या त्यांची यादी पण बघितली, नावं वाचली, तर अतिशय विविध क्षेत्रातील मार्गदर्शक इथे आलेले होते.
हां.
म्हणजे असतील, काही तुमचे भांडारकर मधले होते, तर त्यांचं त्याबद्दल मला सांगा, म्हणजे हे कुणा-कुणाचं मार्गदर्शन लाभलं?
हो, हो. हो. तिकडे आम्हाला अगदी आपल्या ज्या पुणे विद्यापीठाच्या शैलजाताई कात्रे ताई होत्या, त्या आता रिटायर झालेल्या आहेत, त्या सेवानिवृत्त झालेल्या आहेत, पण तेव्हा त्या संस्कृत विभागाच्या प्रमुख होत्या. त्यामुळे त्यांचं आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी लागलेलं आहे. त्या दोनदा तीनदा आमच्याकडे अध्यक्ष म्हणून आलेले आहेत, प्रमुख पाहुण्या म्हणून आलेले आहेत. आणि त्यांचं जे गीतेवरचं एक खूप मोठा अभ्यास आहे, त्यांचा खरा म्हणजे अभ्यास त्यांचा मूलतः वेदांवरती आहे, पण संस्कृत भाषा तर ही त्यांची आहेच, म्हणजे प्रश्नच नाही, त्या संस्कृत विभागाच्याच प्रमुख होत्या. तर त्यांचा जो सर्वांगीण अभ्यास आहे संस्कृत या विषयाचा आणि वेद आणि गीता याच्याबद्दलचा जो अभ्यास आहे, त्या सर्वाचाच लाभ आम्हाला नेहमीच होत राहिलेला आहे. त्याच्यानंतर कामत सर आले होते. कामत सरांचं पण आपल्याला माहितीच आहे, कार्य फार मोठं आहे. आणि ज्ञानेश्वरीवरचे बरेच त्यांचे कार्यक्रम झालेले आहेत. देगलूरकर सर आले होते, जे डेक्कन कॉलेजचे कुलगुरू आहेत आणि आपले पुण्याचे पुण्यमहाभूषण म्हणून त्यांचं बिरुद मिरवलेलं आहे त्यांनी. त्यामुळे ते खरं म्हणजे त्यांचं कार्य थोडंसं वेगळ्या जरी क्षेत्रातलं जास्त मोठं असलं तरी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. आणि दरवेळेला या सर्वांकडनंच आम्हाला काही ना काही प्रेरणा आणि काही ना काही मार्ग म्हणजे एक दिशा आम्हाला नक्कीच मिळालेली आहे.
बरोबर.
आपल्या लीना मॅडम आलेल्या आहेत आता,
हां.
हा.
तर त्यांना मी इथे बसवतो आता माझ्या जागी. झालं झालं, आता तुम्हाला विचारतीलच, आमचं सगळं झालेलंच आहे. बसा.
नमस्कार, आपलं स्वागत आहे लीनाताई.
नमस्कार.
तर तुम्ही आता आल्यामुळे तुम्हाला तुमच्याकडे पण मी वळतो आणि प्रश्न तुमच्यासाठी काढून ठेवलेलेच आहेत, तर ते विचारतो. तर
एक मिनिट जरा थांबूया.
हां.
एक मिनिट थांबूया का? एकच मिनिट.
हां, हां.
हे जवळच आहे, त्याच्या.
बरं. तू असं कर, रोहिणी फोन करून सांग. हां, आता
हॅलो.
हां? नाही होत. हां, आपण आता करू शकतो सुरुवात.
हां, पण तुम्ही अजूनही मला दिसत नाहीये. Okay, okay. ठीक आहे.
हा दिसेल सर.
मुळात कौशलम हे आपल्या ट्रस्टचं नाव. मी आता जवळजवळ एक 8-10 वर्ष आपल्यासोबत ह्या ना त्या निमित्ताने संपर्कात आहे. तर माझ्या माहितीनुसार कौशलम हे नाव सुद्धा आपण भगवद्गीतेमधूनच घेतलेलं आहे. तर म्हणजे त्यामागे काय संकल्पना? काय कौशलम ट्रस्ट, कौशलम हे.
हां, कौशलम ह्या शब्दाचा अर्थ कौशल्य किंवा कुशलता हे दोन शब्द साधारणपणे आपण बघतो सगळ्या भाषांमध्ये वापरले जातात. म्हणजे ते ज्याला आपण नाऊन म्हणतो किंवा संज्ञा म्हणतो, मराठीत नाम असं म्हणतो, त्या कॅटेगरीतले ते दोन्ही शब्द आहेत, कौशल्य आणि कुशलता. आणि त्याच अर्थाने भगवद्गीतेत कौशलम हा शब्द पण वापरलेला आहे. पण भगवद्गीता हा मला तरी आतापर्यंत एकमेव असा ग्रंथ आढळला की ते तिथेच फक्त आणि ते सुद्धा तेवढ्या एकाच श्लोकात कौशलम असा शब्द वापरलेला आहे आणि तो नाऊन किंवा नाम या अर्थाने घेतलेला आहे. त्यामुळे ते नाव आपल्याला सुद्धा आपल्या ट्रस्टसाठी घेता येईल आणि ते एक वेगळं नाव असेल आणि ते पुन्हा जो ट्रस्टचं बोध वाक्य आहे युगः कर्मसु कौशलम, त्याच्याशी ते वाक्य बरोबर निगडीत होतं. त्यामुळे आम्ही ते नाव आपल्या ट्रस्टसाठी घ्यायचं ठरवलं.
बरोबर. अतिशय सुंदर संकल्पना आहे. पण ह्या पूर्ण गीता मंजुषा मंथन मध्ये किंवा पूर्ण भगवद्गीतेमध्ये असा आपला कुठला श्लोक आहे की जो तुमच्या जीवनावर परिणाम करतो?
असं खरं तर एक श्लोक सांगता येणार नाही, असे कित्येक श्लोक आहेत, पण अगदी आजच्या परिस्थितीला अनुरूप असा कोणता श्लोक असं जर मला विचारलं तर मी म्हणेन की जे अर्जुनाला त्याचं कर्तव्य सांगताना जे कृष्णाने सांगितलं की अथ चेत् त्वम् इमं धर्म्यं संग्रामं न करिष्यसि,
हां.
म्हणजे जर तू हा जो संग्राम आहे हा धर्म्यम शब्द वापरलेला आहे.
हां.
धर्म्यम म्हणजे काय, तर धर्माच्या रक्षणासाठी केला जाणारा संग्राम.
हां.
तर हा जर तू केला नाही तर एकीकडे तू धर्माला पण नष्ट होऊ देण्यास मदत करशील, स्वधर्म आणि कीर्ती ह्याचं तू हनन करशील आणि शिवाय तुला पापही लागेल. त्यामुळे ज्या वेळेला संग्राम करणं हे धर्माचं कारण असेल तेव्हा तो संग्राम केला गेला पाहिजे आणि त्यावेळेला स्वजन परजन असे विचार मनात नाही आणले पाहिजे. असा तो जो भगवद्गीतेचा संदेश आहे. तुम्हाला असं वाटतं आज आपण अशा आपला देश हा अशा एका परिस्थितीतून चाललेला आहे की धर्मासाठी केलेला संग्राम ह्याचं महत्व आपण सगळ्यांनी जाणून घ्यायची वेळ आहे.
वाटतं रोहिणी.
अन्यथा योगः कर्मसु कौशलम हा तर निश्चितपणे त्यातला खूप भावणारा श्लोक जो आपण आपलं बोधवाक्य म्हणून कौशलम ट्रस्टने निवडलेला आहे.
कौशलम च्या भविष्यामध्ये काय योजना आहेत काय?
मला वाटतं रोहिणीताई सांगतील, कारण त्यांच्या डोक्यात बऱ्याच कल्पना अजून आहेत.
रोहिणी.
ॲक्च्युली कौशलमबद्दल थोडंसं नावाबद्दल मला असं वाटतंय की आणखीन लीना त्यांच्या मनात हेही असणार आहे की योगः कर्मसु कौशलम मध्ये भगवंतांनी ज्या वेळेला माणसाच्या प्रवृत्तीचं वर्णन केलं, कारण कसं आहे गीतेमध्ये कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग हे जे सांगितले त्यापैकी कर्मयोगावर बोलताना दुसऱ्या अध्यायामध्ये 50व्या श्लोकामध्ये हा आहे की योगः कर्मसु कौशलम. मग कसं होतं तर माणसाच्या दोन प्रवृत्ती, एक विवेकी आणि अविवेकी. त्यापैकी विवेकी प्रवृत्ती समजा आपण बघितली तर सुसंस्कृतता किंवा चांगलं शिक्षण घेणं किंवा सत्वगुणयुक्त अशा विचारांनी युक्त असलेले भाव हे लक्षात घेऊन जर त्याप्रमाणे आपण वागत गेलो तर परिस्थितीप्रमाणे आपल्याला दरवेळेला परिस्थिती अनुकूल असेलच असं नाही, त्यातूनही परिस्थिती अनुकूल आहे आणि आपण वागत गेलो तर परिस्थितीची साथ पण आहे, यश पण आपल्याला मिळालंय. तर अशा वेळी हे यश ईश्वरचरणी अर्पण करून आपल्याला अजून समाजासाठी काही सेवा जर करता आली या आपल्या गुणांनी युक्त असल्यामुळं, तर ती करणं हा झाला योग. तसंच अविवेकी प्रवृत्ती म्हणजे भोगवादी प्रवृत्ती, तर याच्यामध्ये सुद्धा आणि परिस्थिती जर अनुकूल नसेल इथेही तर त्यामध्ये येणाऱ्या प्रॉब्लेम्सवर आपण कसा मार्ग काढतोय आणि ते मार्ग काढून ती परिस्थिती आपल्याला अनुकूल करून घेता आली तर ते जास्त चांगलं. पण इथेही कर्त्याचं श्रेय स्वतःकडे न घेता ते कुणीतरी भगवंतांनी हे केलंय तर हे सगळं श्रेय ईश्वरचरणी अर्पण करायचं आणि त्यातून जास्त कौशल्याने कसा मार्ग काढता येईल हे बघायचा, हा झाला योग. आणि हा योग कर्मसु कौशलम, इथे हे कौशलमचं आपल्याला जास्त श्रेय दिसतं आणि त्या प्रमाणात कौशलमचा लोगोही आपण तसाच बनवलाय की निरामयता, सुसंस्कार, शांतपणा हे सगळं त्या लोगोमधून आपल्याला दिसतं. असं माझं आणि लीनाताईंचं अगदी सुरुवातीला जेव्हा काही संभाषण झालं होतं त्यावेळेलाच आम्ही म्हटलं होतं. आणि वास्तविक त्या अनुषंगाने या कौशलमची कामही होत गेली, म्हणजे सेवाभावी वृत्तीनंही काम होत गेली आणि संस्कृतचा प्रचार त्यांचे वडील जे डॉक्टर दादा अग्निहोत्री यांच्यामध्ये जे काही त्यांची विचारधारा जी होती ती जतन करणं, संवर्धन करणं, जोपासणं आणि नुसतं इतकंच नव्हे तर ती जनसामान्यांपर्यंत कशी पोचता येईल हे पाहायचं काम लीनाताईंनी खूप चांगलं केलं आणि त्यांनीच आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करून हाताला धरून पुढं नेलं. वास्तविक मी तर माझा खूप कमी रोल आहे याच्यामध्ये, पण तरी सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुजयजींनी सुद्धा स्क्रिप्ट रायटिंग वगैरेचे क्लासेस घेऊन फ्री सगळ्या मुलांना शिकवणं म्हणा, किंवा प्रत्यक्ष लीनाताईंनी तर महाभारतावर लेक्चर्स देऊन त्याच्यावर एक मोहर उठवली असंही म्हणता येईल. गीता मंजुषा मंथन हाही त्यातलाच एक कार्यक्रमातला एक भाग होता. संस्कृत की दुनिया टीव्हीवर एक नवीन चॅनल सुरू केलेलं होतं. म्हणजे ही सगळी कार्य. आणि इतकंच नव्हे तर गीतेमध्ये मनाचं जे स्थिरकरण, स्थितप्रज्ञता येणं हे महत्वाचं मानतात, त्याला अनुषंगून जेव्हा पूरपरिस्थिती उद्भवली होती आता 2018 साली, त्या वेळेला मात्र कोल्हापूर सांगली इथं जी भयानक परिस्थिती ओढवली तिथेही आपल्यातलेच आम्ही जाऊन त्यांनी पण याबद्दलचा एक प्रोग्राम घेतला होता, ते तर त्याबद्दल जास्त चांगलं सांगू शकतील. सांगलीत सुद्धा मनोधैर्य खच्चीकरण झालेलं असताना त्यांना प्रत्येकाला मानसिक आधार कसा देता येईल या दृष्टीनेही आम्ही बऱ्यापैकी प्रयत्न केलेले होते. आणि आता या फ्युचर प्लॅन म्हणून एक संस्कृत माध्यमातून ज्या काही शाळा सुरू होऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये कौशलमला काही फायनान्स म्हणा किंवा एक टीचिंग स्टाफ म्हणा याबाबत जी काही मदत करता येईल ती करण्याचाही एक मानस आहे.
नक्कीच, अतिशय सर्वांशी बोलून मला सुद्धा काहीतरी नवीन शिकता आलं आणि मला सगळ्यांनाच यातून काहीतरी घेण्यासारखं आहे, नवीन शिकण्यासारखं आहे. आणि आता तुम्ही डॉक्टर अग्निहोत्रींचा उल्लेख केला, त्यांचे सुद्धा मला वाटतं व्हिडिओ गीतेचे, भगवद्गीतेचे हे YouTubeवर आहेत आणि मी सुद्धा काही वेळेला स्पष्ट उच्चारासाठी ते ऐकतो, जे कोणाकडनं तरी उच्चार चांगले शिकतोय, त्यावर मी पण अनेक व्हिडिओ ऐकत असतो. त्यानुसार मी सुद्धा प्रयत्न करतो गीता म्हणण्याचा. तर आपल्या सर्वांशी बोलून अमित किंवा सुनीताताई, रोहिणीताई, लीनाताई, सर्वांशी बोलून मला सुद्धा अत्यंत आनंद झाला. मी सर्वांची परवानगी घेऊन आपण इथे हा कार्यक्रम संपवतो. विवेकानंदांची सुद्धा जयंती आहे, तर त्यांना सुद्धा ह्या निमित्ताने आपण वंदन करूया. आणि आता मी सगळ्यांची रजा लीनाताई, हॅलो.
नमस्कार. धन्यवाद.
चालेल सर. नमस्कार सर.
हा,
हां, हां.
थांबूया ना?
हो, चालेल.
Okay, okay.